आपण पोळ्यांचा चुरमा बघतोय. तुमच्या रात्री राहिलेल्या सुद्धा जर पोळ्या असतील किंवा तुम्हाला सकाळच्या संध्याकाळी पोळ्या कोणी कोणी खात नाही तर हे आपण करू शकता. पोळ्यांचे तुकडे करायचे, हाताने कुस करू शकत असेल तर ठीक आहे, पण मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेते की जेणेकरून ते अगदी बारीक नाही होत पण भगराळ होतं. आणि या पद्धतीने आपण करायचंय. दाणे तळून घेतलेले आहेत तेलामध्ये, ते छान लागतात जरा खायला. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत मोहरी, जिरं, हिंग, हळद, बेसिक जी आपली फोडणी असते ती, आणि कांदा घालायचा आहे. कोणी कोणी टोमॅटो घालतं पण मी घालत नाही टोमॅटो. आणि छान परतून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घातलाय, थोडं लाल तिखट घातलंय, धना पावडर घातलेली आहे. आणि मीठ घातल्यानंतर कांदा ना थोडासा असा ओलसर राहतो, किंचित पाणी घालायचं म्हणजे खाली लागत नाही परतवताना. आणि तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही घाला, मी नाही घातलेली आहे याच्यामध्ये. आणि छान कांदा मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण कुस्करलेल्या पोळ्या घालायच्या आहेत आणि त्याला दणदणून 4 ते 5 मिनिटं वाफ आणायची. थोडंसं लिंबू पिळायचे वरून. आणि वाफ आल्यानंतर तुम्ही बघत असाल इतका छान टेम्पटिंग चविष्ट लागतो. कोथिंबीर घाला वरून आणि ओला नारळ घाला. ओला नारळ नको असेल तर सुकं खोबरं घाला. आणि असा आपला हा मस्त चुरमा तयार आहे.